नमस्कार, मी भार्गवी. तिरंगा न्यूज मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्याच काही ठळक घडामोडी.
श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनची शहरातील दहा कॅफेंची तपासणी तर तीन कॅफेवर कारवाई. दिनांक एकोणतीस सात दोन हजार चोवीस रोजी गोपनीय माहिती मिळाली की श्रीरामपूर शहरात अवैधरित्या कॅफे चालू असून तेथे तरुण तरुणीला आक्षेपार्ह कृत्य करण्यासाठी जागा उपलब्ध करून दिली जाते, अशी खात्रीशीर माहिती मिळताच पोलीस निरीक्षक नितीन देशमुख व सोबत पोलीस सहाय्यक इन्स्पेक्टर दादासाहेब मगरे, दीपक मेढे तसेच तपास पथकाचे police Naik Raghunath Karkhile, police constable Rahul Narode, Gautam Lagad, Ramesh Raja Atar, Ajit Patare, Ambadas Andhale, Tarde Chaudhari व चालक सहाय्यक फौजदार सूर्यवंशी यांनी शहरातील पाच कॅफेवर जाऊन खात्री केली असता आपली कॅफे, स्पार्कल कॅफे व एम एस सतरा कॅफे असे तीन कॅफेमध्ये तरुण तरुणीला आक्षेपार्ह कृत्य करण्यासाठीची जागा उपलब्ध करून दिल्याचे आढळले. तसेच कॅफेमध्ये शाळा कॉलेजमधील तरुण तरुणीही मिळून आल्याने एकूण तीन कॅफे चालक यांच्यावर श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनला मुंबई पोलीस कायदा कलम तेहतीस डब्ल्यू, तेहतीस एक्स एकचे उल्लंघन म्हणून कलम एकशे एकोणतीस, एकशे एकतीस प्रमाणे कारवाई करण्यात आली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली.
श्रीरामपूर शहरात चालू असलेल्या विविध कॅफेच्या ठिकाणी तरुण तरुणींना अश्लील कृत्य करण्यासाठी जागा उपलब्ध करून देण्यात येत असल्याबाबत तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगाने काल आम्ही संयुक्त पथक तयार करून एकूण दहा सायबर दहा कॅफे जे आहेत ते चेक केले. सदर कॅफेंपैकी तीन ठिकाणी आम्हाला असे आडो पडदे लावून आडोसे तयार करून तरुणांना अश्लील कृत्य करता येईल अशा पद्धतीने जागा उपलब्ध करून दिल्याचे आढळून आले. तसेच एक ठिकाणी दोन जोडपे अश्लील कृत्य करतानाही आढळून आले. त्यामुळे आम्ही सदर जोडप्यांना तसेच असे जागा उपलब्ध करून देणाऱ्या कॅफे चालकांना ताब्यात घेतले. त्यांच्यावर मुंबई पोलीस कायद्यान्वये कारवाई करण्यात आलेली आहे आणि जे तरुण तरुणी तिथे मिळून आले त्यांच्या पालकांना बोलून त्यांच्या ताब्यात देऊन त्यांना समज पण देण्यात आलेली आहे. यापुढे ही कारवाई वेळोवेळी चालू राहील.
सदरची कारवाई माननीय श्री राकेश ओला पोलीस अधीक्षक साहेब अहमदनगर, श्री वैभव कलुबर्मे अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, श्री बसवराज शिवपूजे उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री नितीन देशमुख, पोलीस सहाय्यक इन्स्पेक्टर दादासाहेब मगरे, दीपक मेढे तसेच तपास पथकाचे police Naik Raghunath Karkhile, police constable Rahul Narode, Gautam Lagad, Ramesh Raja Atar, Ajit Pathare, Ambadas Andhale, Tarde Chaudhari व चालक सहाय्यक फौजदार सूर्यवंशी यांनी केली आहे. तिरंगा न्यूजसाठी अस्लम बिनसात, श्रीरामपूर.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी दाखवण्यासाठी आजच संपर्क करा. शहाण्णव पासष्ट चव्वेचाळीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव.